हम्म रडून झाला असेल तर डोळे पुसा. या, घे ग, आहे माझ्याकडे दुसरा रुमाल, घे. त्याचं काय ना, हल्ली मी दोन दोन रुमाल वापरायला लागलोय. का म्हणजे हा असा अवकाळी पाऊस कधीही सुरू होतो ना, म्हणून. ऐक ना, म्हणजे प्लीज तो असं रडत नको जाऊ यार. कधी कधी मला खरंच नाही कळत की तुझी समजूत कशी काढायची. होईल सगळं नीट, मी आहे ना. हम्म. सगळं सगळं सांगून झालंय. ए बास ना, आता रडू नको प्लीज. आता फक्त मी रुमाल आणला नाही एवढंच सांगणं बाकी आहे बघ तुला. रागात बघू नको, मला पण येतो राग तू जेव्हा असं काकूबाईसारखी रडत असतेस तेव्हा. डोळे काय लाल होतात, नाक काय फुगतं, आणि तो रुमाल रुमाल काय डोळे पुसून ओला होत नाही, नाक पुसतेस त्याला. बघतेस का, राग येतो मला त्याचा. हा, तिथे माझं काम वाढतं रुमाल धुण्याचं. ठीक आहे, काम वाढतं ते वाढतं, नो प्रॉब्लेम, पण पुन्हा तेच. अगं कधीतरी थांबायला हवं ना. नाही काकूबाई कुठली? हो काकूबाईच. काय बघतेस? हा बघ, तुला अजून सांगतोय, रागात बघू नकोस, मला पण बघता येतं, पण मी नाही बघणार. का म्हणजे तुला माहिती नाही, ही नजर साधी सुधी नाहीये. हा, प्रेमात पडशील. हसलीस ना? खरं खरं सांग, हसलीस ना? आपल्याला पण चांगलं कळतं समोरच्याला कसं हसवायचं ते. हा, फक्त बंदुकीचीच गोळी चालवत नाही, शब्दांचा निशाणा पण करेक्ट लागतो आपला. काय? हा ठीक आहे, आता जास्त हसू नको, नाहीतर ना मी नाहीतर मी काय नाही, डोळे पुसून झाले असले तर रुमाल दे माझा, चल. हा जा जा, ठीक आहे चल. सांगते मोठी नौटंकी.